नमस्कार, सतत बदलणाऱ्या घडामोडींच्या या प्रवाहात तुम्ही पाहत आहात महा Live न्यूज. वळूयात बातमीकडे. महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन संघटनेची देगलूर विभागाची कार्यकारिणी रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी नरसी येथील शासकीय विश्रामगृहात कॉम्रेड संजय टाक व कॉम्रेड शेख मोईनभाई यांच्यासह इतर काही प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत बैठक घेऊन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये देगलूर विभागाच्या अध्यक्षपदी कॉम्रेड GM Redes, उपाध्यक्ष कॉम्रेड DS Shinde, comrade JJ Wadje, सचिव कॉम्रेड SB Khise, सहसचिव कॉम्रेड नितीन बनसोडे, सहसचिव कॉम्रेड SG Narod, कोषाध्यक्ष कॉम्रेड मुंडकर, प्रसिद्ध प्रमुख कॉम्रेड PG Ingale, तांत्रिक सल्लागार कॉम्रेड RK Patil यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते निवड करून शुभेच्छा देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन संघटनेचे कॉम्रेड बालाजी सक्करगे, कॉम्रेड उद्धव बंडेवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. तर देगलूर मंडळातील अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.